यायला बरं बघ तुझं चांगलं निवांत झोपतो. अरे तुझ्यासारखं आयुष्य पाहिजे ते. अरे मीच कुत्र व्हायला पाहिजे होतं काय ना, असं निवांत झोपलो असतो. अरे बाबा लय काम करावं लागत आहेत. बोलत का नाही तू? रुसला बिसला काय माझ्यावर? वा वा, लाथा मारायचं का तोडीन बघ तुला मग. लाथा मारायचं का तुम्हाला? पाय काढ, काढ जो पाय. तुझ्या अगोदर झाला तू माझ्या बायको सारखा. ती सेम तुझ्यासारखी, दिसायला बी तुझ्यासारखीच, भोकाते बी तुझ्यासारखीच आणि वागाते बी तुझ्यासारखीच. ऐकतच नाही अजिबात. हा मी एवढं बोलतो, तू हा तू काहीतरी करतो का नाही? तू काय करत नाही आणि ती काय करीत नाही. कुत्री ती बी न तू बी. हम्म अरे बोल ना, दातखिळी बसली का काय? हा दातखिळी बसली? अरे बोल. जादा झालं काय ना तुला? जादा झालं? बोल.
आवो
अरे तू सेम माझ्या बायको सारखा आवाज काढला बा. बोल.
आवो इकडे इकडं.
अरे कुत्री, ये कुत्री,
हा अहो तिला तरी सोडा.
तिला कोण धरलाय तेव्हा मी? ती का बायको आहे का माई?
हा
ती का बायको आहे का? बायको तू आहे माई. तिला कोण धरलं तिला सोडायला?
अहो तोंडाला जरा आवर घाला. काय बोलतो तुमचं तुम्हाला समजतंय का? तुमच्यामुळे गावात किती इज्जत जाती माझी. हा हा
तुला आहे होय इज्जत आहे?
इज्जत तुम्हाला नाहीये, मला तर आहे ना.
हम्म तुला नाही. अरे गप्पा मारत होतो, तिने बोलवलं तुला पाहुणा इकडे इथं जरा बसा म्हणून आलतो मी. येडा बिडा नाही मी इथं यायला.
हो पिल्यावर आहे ना माणसाचं डोकं ना नीट राहतच नाही. कुठं वळत
कुठं वळतं म्हणजे? कुठं वळतं म्हणजे तू या सांगायसाठी इथं आली का तू?
कुठं नाही, इथंच वळत आणि इथंच राहत बस.
हम्म
आणि काय हो आज पण पिऊन आला काय? हा
कोण म्हणलं पिऊन मला?
दिसतंय तर खरं पिऊन आलाय.
कोण कोण कार्य करतोय माझ्या की दरवेळेस तुला कस काय कळतं मी पिऊन होतो म्हणून?
मी का तुम्हाला चुती वाटले काय? आ मला कळत नाही का सगळं काही?
एवढं खरं बोलत नको तो तुझ्याबद्दल, तू कळलं का?
मूर्ख मी मूर्ख?
हम्म
अहो तुमच्या माझ्यापेक्षा जास्त दुप्पट तुम्ही मूर्ख असतान.
कोण म्हणलं तुला असं?
कोण म्हणलं कशाला कोण म्हणलं? मला काही कळत नाही का? मला काय अक्कल नाही का?
आहे का परत खरं बोलत जे नाही ते सांगितलं का जाऊ तू?
आ ओ तुम्ही ते मस्करी करायचं सोडून द्या बरं, मला अजिबात नाही आवडत. आणि तुम्ही का पिता बरं, का पिता?
ए काय पितो म्हणे?
चांगलं सुखाने संसार करायचा दिला सोडून नाही असलं पीत बसता. खरं लाज नाही वाटत का?
याच्या माग स्टोरी आहे ती एक लय मोठी स्टोरी.
झालंय सुरू Story story story.
ते असं झालं, मी लहानपणी चौथ्या मजल्यावर खाली पडलो, जरा डोक्यावरून पडलो होतो. आणि मग मला तेव्हापासून औषध घ्यायला लावलं होतं डॉक्टरने. डॉक्टर म्हणला औषध घे. मी सांगितलं माझ्या मित्राला औषध घ्यायचं, त्याने मग हे औषध दिलं आणि तेव्हापासून पे काय करे असं महत्वाची गोष्ट सांगत होतो ना, गेली निघून. झोप तू. कुठे गेली काय माहित कुत्री.
खुशी,
हा बोल ना.
काय करती?
काय नाही, झाडून घेते न काय करायचं.
हा का?
हा बोल ना, काय म्हणायचंय?
काय नाही अगं, असंच आले होते.
काय काय झालंय?
कुठं काय, काहीच नाही, असंच आले होते अगं तुझ्याकडे विचारावं तुझी तब्येत बिब्येत कशी ते.
मी बरी, पण तू बरी दिसत नाही मला. काय झालंय काय?
अं, जेवण बिवण झालं का? भाकऱ्या बिकऱ्या केल्या का काय?
भाकऱ्या नाही केल्या, भाकरी केली मी.
हम्म.
बोल ना, तुला काय बोलायचंय ती बोल.
अगं ऐक ना, हे दे ना ठेवून, माझ्याशी बोल ना ग तू.
हा मग मी तुझ्याशीच बोलते की. हा बस ये.
अगं अगं काय सांगू बाई खुश तुला मी, माझं आयुष्यच बरबाद झाले अगं ते प्याताड्याशी लग्न करून.
हा, बोल. तिथं झालंय सगळ्यांनाच दिसतंय की.
अगं बघ ना यार, तो कसं करतो, सगळ्या गावामध्ये इज्जत घालतो माझी. नको नको ते ते करतो, नुसतं हानमार करतो, घरात किराणा नाही आणत, काहीच नाही आणत. तुला तर माहिती आहे ना, बायकांना सगळ्या गोष्टी वेळेवर लागतात. सगळ्या गोष्टी वेळेवर नसल्या ना मग खूप हे होतं ग. काय सांगू आता तुला काय होतं.
जाऊ दे. मग तुला काय पैशाची अडचण आहे का तुला?
नाही ग, पैसे बिशे मागायला नाही आले मी तुला, पण अगं कोणाला तरी मनातलं सांगावं ना
मग
ए,
म्हणून आले. काही नशिबी पडलंय.
आता द्यावा
इथं बाहेर बसली तू आणि ही बाई ते कान भरती व्हाय काय? परत माझ्या दारात पाय नाही ठेवायचा, आता सांगतो तुला. उठ चल,
काय तुम्ही
कुणाच्या दारात
माझ्या दारात पाय नाही ठेवायचं इथं. हिला घेऊन बसली, ही कान भरते तुला माझ्याविषयी.
ए
हातण्याला आता अंगाला हातण्याला चल. काय नाही यायचं बघ आता केवढी दादागिरी वाढली तिची.
निघायचा ही दार माझ आहे.
माझ्या घरी येऊन मला म्हणते माझा दार आहे काय?
हा
हा माझ्याच घरी येऊन मला म्हणते माझा दार आहे. माझ्या बायको संग परत दोस्ती ठेवायची नाही. चल एक.
जरा ना माग डोकून बघा कोणाचं घर आहे आणि कोणाचं नाही.
कोण आहे मला तू शिकवणार आहे का आता? भरले असतील ना कानीनी, हिने कान भरले असतील हिने.
ए हा तिकडे.
हा परत माझ्या बायको संग दोस्ती ठेवायची नाही.
काय
चल निघ, माझ्या दारात थांबू नको.
हा निघ मग, निघा मग.
जाय का पाणी आण,
हा
पाणी आण.
बघा ना जरा घर कोणाचं आहे आणि कोणाचं नाही. तुमचं काय चाललंय?
तू मला नको शिकू दे.
पाणी आणा पाणी आला, तिच्या घरी येऊन रुबाब करता.
काय झालं? ऐ
या
तुझी बायको माझ्या घरात काय करते?
ए बेवड्या, अरे घर कुणाचं आहे नीट बघ.
तू आहे काय?
हा मग कुणाचं आहे?
मग तुझ्या बायको समजून सांग.
अरे कमी पेत जा ना, तुझी बायको माझ्या घरात आली.
आणि इकडं त्याच्या घरात होती की तू? त्याच्या घरात होती तू?
नाही नाही, मी जशी बोलायला आले होते.
अरे ही ही काड्या लावणारी बाय, हिच्या नको नादी लागो
ए,
तर मुर्दा बशीला सखा नेऊन
तू.
ए, परत जर माझ्या बायकोला काय बोललो ना एका चापटीत उताना पाडीन.
याचा.
ए बघ
भाऊजी ऐका ना, नको ना त्यांना नाही करू. मला माहिती आहे लय पिले ते म्हणून तसे बोलू राहिले.
कपडे तुझ्या छातीवरच्या चपला काढून तो तोंड हाणीन मी. मला काय सांगत होतो.
यायचं बेवडं जास्तच बोलत आहे असं वाटत नाही का?
हम्म
अ वहिनी, तुमच्या नवऱ्याला आवरा जरा.
हम्म.
याला नीट उभा राहता येणार.
नाही तोंड फोडीन परत.
नाही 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 तर काय करणार तू?
ए चल.
नाही जात मी, नाही जात. काय करणार तू?
अहो
नाही जात मी, नाही जात. काय करणार तू? नाही नाही काय करणार तू?
काय करणार आहे?
अगं
नाही नाही सर, काय करणार तू? ये रे इकडे ये तू. काय करणार तू?
आयला
अगं बाया बा.
काय करणार तू?
ह्याला उभा राहता आहे नाही आणि ओके
काय करणार आहे?
अहो भाऊजी जाऊन द्या, मी बघते त्यांना जरा.
कसं ही करतोय.
काय तू बघते? काय काय बघते तू? काय बघते काय तुम्हाला सांगा.
अरे मुडद्या, जिथं घालतो तिथं नुसती इज्जतच घालतो माझी.
नाही ना भाऊजी, गप काय माहिती आहे ना,
वहिनी
नीट राहा ना बाबा, तुझ्याकडनं आणते तेवढं पुरेसं आहे ना.
फाडून टाकेन याला, फाडून टाकेन मी आत्ता आत्ता.
कसं मीच फाडते तुम्हाला. चला घरी, तुम्हाला चला, तुम्हाला फाडते मी.
हा तुला फाडून टाकीन मी. तू काय सांगायचे मला?
काय हे?
असल्या मैत्रिणी करतोय तू, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? तरी म्हणलं तुझं स्क्रू काढिलं झाल्यात, या असल्यांच्या नादाने झाल्या दिसत्यात.
तुम्हाला दाखवू काय कशाने स्क्रुडीला झाल्या ती?
जेवाय कर.
जी नाही ती येत तसंच मर तिकडे झाडून गेलं चुल.
चला बरं, नुसतं डोक्याला शॉर्ट करून ठेवलाय तुम्ही.
ए, काय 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 वाडीत बसली
अ
अगं मानसी, अगं थांब की.
तू?
काय हो, काय झालं?
अगं कशी आहेस? मी किती दिवसापासून तुला शोधते, कुठे गेली होतीस ग?
गेली ये इकडे तिकडे हेडा देते, त्याला काही काम नको का?
घरीच होते.
ऐक ना, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का नाही तुझे?
हा, लाडक्या बहिणीचे?
हा.
नाही अहो, मेसेज तर पडतोय पण मला हेच कळलं नाही पैसे कुठं जाते ते.
अगं पैसे तर आले ना, तुला येत नाही?
नाही येते.
मग तुझं अकाउंट कोणाला जॉईंट आहे? फोन पे नंबर कोणाचा आहे?
यांचा.
हम्म, मग आले तुला पैसे.
अ, तुम्ही तुमचे होते का बघा, याचे त्याचे पैसे बघत बसताय. पैसे वगैरे नाही हो, काय करायचंय?
तरीच म्हंटल मी की हे दारू कुठून पिताय आणि कशाची पिताय.
हम्म, लाडक्या बहिणीची.
हम्म.
म्हणजे माझे पैसे माझ्या त्या भावाने पाठवलेले, इकडे हे माझा नवरा उधळतोय आणि हे मला पत्ताच नाही.
हम्म. आणि आज सांगायचं होतं तुला,
काय
अगं बचत गटाचा हप्ता निघणार आहे, तुला घ्यायचंय का नाही? हा, मग कधी घेणार आहेस?
घ्यायचंय ना.
तर मीटिंगला यावं लागते.
हम्म
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, नवरा बायको दोघं यायला लागते. कसं सांगावं आता त्याला, माहीत झालं की झालं मग तुझं.
झालं मग, जे आहेत ते पैसे जायचे.
हम्म, मग काय करायचंय?
ए, काय करायचंय म्हणजे काय? इकडे काय गुलगुल गप्पा झाले? आम्हाला काय कामच नाही का दुसरे?
नाही ते आमच्या बचत गटाच्या गप्पा चालल्यात.
तुमचा बचत गट बुचत गट तिकडे ठेवा ते. आम्हाला नाही गरज पैशाची. भीक लागली का आम्हाला?
अहो भाऊ, जरा हे दिवसा डावळे असं दारू पिऊ नका, चांगलं
हम्म माहित आहे ना मला.
का तुमचे पैशाचे पेतो का मी?
दिस
तुमच्या पैशाचे पेतो नाही, तुमच्या पैशाचे पेतो का?
नाही. माझ्या माझ्या पैसे.
मला सांगायचं तुम्ही दारू पिऊ नका म्हणजे. आज काय झालं, तुम्हीच राहिला होते का?
अहो, हे गावात आहे का कोणी पितय का? तुम्ही असं पिताय चांगलं वाटतंय का? त्या बिचाऱ्याचं हाय कसं हाल झालंय तिचं.
कसं हाल झाले म्हणजे?
हा,
इथं माय माय दाखव काय काय झालं दाखव.
तुमचं नका दाखवू बाई. हं?
तुम्ही तुमचे होते का बघा. हे सांगा ना परत इथं सांगा, बोलायचं नाही.
हा ए बाई, बचत गटात ठेवू का नको तुला?
हा तुम्ही तुमचं बघून घ्या तिकडे,
हा सांग तुझ्या नवऱ्याला गपचिप जरा बसायला,
जा तिकडे.
हम्म
आणि तेवढं बघ बचत गटाचं काय होतंय ते.
हा
आणि बाबा जरा नीट राहत जा. हा बघितलं का कसा अवतार झालाय तुझा?
नीट नाही म्हणजे काय भोंगळा हिंडतो काय गावात मी?
ए बाई जाते काय बाई मी, हे असलं माणूस आहे.
भोंगळा हिंडतो? नीट राहतं म्हणजे कोणी काय शहाणपणे सांगा का मला?
अगो तुम्हाला नीट जरा बोलता येतं का नाही? बाई येते, बाई माणसासमोर असं कोण बोलू शकतं का?
मग ते लाडके बहिणीचे पैसे काढायची काय गरज होती?
अहो पण तुम्ही खातात ना ते पैसे.
नाही आलेले पैसे गापास घरी चाल.
काही नाही आले मग दारू काय दररोज काय फुकटची येते काय? ह्याला ना खरं धरून आपटावा.
मला भावाची धमकी देते काय? भावाला बोलावलंय, लय शान आहे का तिचा भाऊ त्यो? हा माझ्याकडून नाईन्टी ट्वेंटी ला पैसे घेतो कधी कधी, दहाजी थोडा प्याला म्हणजे काय लगेच बहिणीला न्यायला येतं काय? येऊ दे त्याला बाहेर, त्याला इथं चॅम्पितो बघ मी, तिला येऊ दे बाहेर फक्त. हा ते फक्त माझ्या दारात पाऊल ठेवा त्यांनी. तो भाऊ काय लय पाहिलो नाही काय त्याची धमकी देते मला? हा
काय झालं आता?
त्याला कस कायच बोलावलं तू?
कस काय बोलवलं म्हणजे?
कस कायच बोलावलं तू मला नाही विचारता शहाणपणा करते काय तू? हम्म
मग मी शहाणपणा नाही करणार तर कोण करणार? तुम्ही तर काही करत नाही, उरली मी.
येऊ दे त्याला,
मी करते तर मला करून द्या.
येऊ दे ना त्याला, त्याला सांगतो काय असते ते गोष्टी. यायला ड्रम आहे असं इकडे ठेवायचा ना, ड्रम ड्रम इकडे ठेवायचा ना.
हम्म आधी स्वतःला सांभाळा आणि मग सगळं सांभाळायला बघा. स्वतःलाच नीट बघता येत नाही काय माझ्या भावाकडे बघणार आहे?
काय तायडे, काय बोलून घेतलं?
गप गा.
अरे भावडे घेणं सांग बरं समजून तू.
ए
हे कायम पेल्यालाच असतंय.
मग काय तर?
ए तू माझ्या दारात पाऊल कस काय ठेवलं तू?
काय ठेवलं म्हणजे मला बहिणीचा फोन आला म्हणून तायडे मला फोन केला म्हणून मी आलो.
लगेच तोंडवर करून लगेच येशील का तू?
मग
आमच्या नवरा बायकोच भांडणं होत्यात.
अरे भावड्या, मला वाटलं तू ये- तू येत यायला किती वेळ लावला म्हणून मीच तुझ्याकडे निघाले होते आता.
अरे झाला थोडा वेळ लागला.
बरं एक काम कर, जसं आलाय तसं निघ.
काय मी बहिणीला घेऊन गेले, हे, घेऊन जाणार आहे मी आताच्या आता लगेच.
हा
आ पेलाय का रे तू?
कोण
बेलाय का तू? नवरा बायकोच्या भांडणात मध्ये पडणार आहे तू? ते संसार गप का संसाराचं वाटोळ करायचं का तुला?
मग तिला हानमार कशाला करता मग?
तुझ्या भावाला समजून सांग, मुतूस तर राणी ना मी, मुतूस तर मार
हम्म मुतूस तर हाणायला आधी
दाजी लय होते
खाशील तू,
तुमचं सांभाळा आधी आणि
तुमचे, लय
मुतूस तर राणी
मग हाना.
होते लय.
नाही. अबाक अबाक हा डोकं आहे का तुला?
डोक्याची मंडई करू नका दाजी. हा
दोघा बहिणी भावाला डोकेच नाही ना. मीच वैतागला, मी
तुम्हाला पण नाही डोकं.
ते तर भावड्या, मी काय म्हणते,
मीच वैतागला.
काय हा लय डोकं आहे, केसाने वाढलंय फक्त, बुद्धीने नाही वाढलं.
यांना लय मोठं डोकं आहे. अरे लय आता मागाशी त्यांना त्यांचं
लय शहाणपणा सांगत रे तू मला.
मग कधी घेतले नाईन्टीला पैसे?
माझ्याकडून नाईन्टीला पैसे घेतलेले विसरला काय? हा नाही नाही विसरला काय? एकदा तुझ्या गावात घरी गेलतो तुझ्या आई बापाकडे, याला हंड्रेड पेंटीला पैसे दिले मी, ह्यो माझ्यावर आवाज चढितो का आता?
हम्म
नाही नाही, मी
हा
अहो तू
मी मला अंडर पॅन्टच नव्हती,
हम्म
हा
उघडाच हिंडत होतो मी.
मग या माझ्यावर आवाज चढितो काय?
तुम्ही घेऊन दिली मला अंडर पॅन्ट.
यासाठी बोलावलो तू.
अहो तुम्ही आधी स्वतःची सांभाळा, स्वतःला आहे का ते बघा आणि मग दुसऱ्याची बघ घ्यायला द्या.
हम्म लोक समोर तू अबा आतल्या बाहेरच्या गोष्टी काढी बस.
हो आणायचं नाही.
आणीन मी, काय करशील?
हा माझी बहीण आहे ती.
आणीन मी तुला बी आणीन, तुला बी आणीन मी, तुला बी
हा
चल रे भावड्या, मला
आणीन
मला बी
लोक सांगू मी बघ कपडे पण पॅक
आणीन मी.
तिला मी घेऊन जात असतो.
केलेले तर निघून जाऊ आपण आता, मला नाही जायचं या घरात.
ए निघून जा
तिला नाही हे करू
तू. ऐकत जा रे, अरे ऐकत जा, सांग मला राग किती येतो.
मी दाजी टपूस पाडीत असतो मग. हा माझं डोकं फिरलं मी टपूस
ए भावड्या थांब थांब
नाही
पाडीत असतो.
थांब थांब भावड्या,
मार, नाही ना मार,
हा
भावड्या थांब.
नाही मार तू. नवऱ्याला मारासाठी भावाला बोलून घेतलं ना, मार रे तू मार.
अहो तुम्हाला कसं कळत नाही हो? अहो
अरे गाव गोळा केलं तुम्ही, काय भानगड?
अहो बरं झालं
हो
पाहुणा कधी आला? तुझा भाऊ कधी आला?
तुम्ही आला बरं तात्या.
मारायला बोलून घेतलंय ना.
अहो हानमार करतोय सारखं आता ह्या तायडीला.
अहो बरं झालं.
अरे लका तू शिकल्या सवरलेला माणूस आहे, तुला तरी पटत का रे? लग्न झाले आपल्याला जरा नीटनाट करावं, हे करावं, हे तमाशा गावाला दाखवायचं पटतं का सांग बरं तू?
काय याचा तमाशा आता नाही तर काम धंदा काय
मग गर्दी बघ ना किती झाली तुझ्या दारात, हं? रोजच आहे काही कवर सांगावं तर तुम्हाला जरा बी समजून घ्याय ना. चांगला तिकडे पुण्याला कामाला होता, कंपनी बंद पडली तर जरा शेतीत जावा, काय तिथं कामधंदा करावा का पिणं म्हणजे ते ही आहे काय?
टेन्शन असतं सरपंच.
अरे मग करणं आहे ना तुला, दोन एकर वावर आहे ना, कर ना आता. हं? पाणी बी येतंय पाऊस पडल्यावर, मी म्हणतो सिजनेबल का ना होतंय ना. आणि ते आता आलाय त्याचा भाऊ त्याच्यावर लगेच धावून मारून
मला सांगा नवरा बायकोची भांडण होतात का नाही?
अहो बापू हे काहीच काम नाही काय नाही, मोकार ती तायडी कुठेतरी कामाला जाऊन दोन दोन पाच रुपये आणती आणि घरात काही वगैरे किराणा वगैरे भरते आणि असंच पिऊन दादागिरी करतोय, तिला हानमार करतोय सारखाच.
चांगलं नाही. एक तर पोरांना लग्न व्हायना, पुरी भेटाना, तुला लागा सोन्यासारखी कष्टाळू बायको भेटली आणि तुझं हे असा तमाशा म्हणलं सर.
हा
तुला काय भांडवल पाहिजे का? धंदा करतो काय का आता?
अहो
हा मग द्या मग.
ठीक आहे ठीक आहे, कुठं जातोय तो? अरे ते शिकले सवरलेलं हुशार होतं ते, आता हे पिण्यामुळं.
मग आता का असं वागताय?
ऐक ऐक, तुला तुला भांडवल देऊ काय धंद्याला?
हा मग आता तुम्हाला माहिती आहे ना, I T झाला गॅरेज टाकतो ना मग.
मग गॅरेज टाक, चांगला काम धंदा करला का एवढा चांगला कारागीर तू, मग हे काय बरं एखाद्या शिक बरं आपल्या गावात दोन चार तरुण तुझ्या बरोबर पोरं मेली दारू पिऊन, मेली का नाही?
बरोबर.
मग तू सांग बरं, म्हातारा म्हातारी तुझी का तिकडं तुमच्या पिण्यामुळे बाजूला राहते, तुमच्यापाशी यायनाच सुद्धा. नको नको, चांगलं नाही.
फक्त त्यांनी दिलेले पैसे दारूत नका घालू म्हणजे झालं.
ठीक आहे, बायकोला दिवसच नाही आता क- क- कसं करायचं?
नाही त्याला आहे ना मग. अरे थोडासा तो बी विश्वास, तो थोडस प्रेमाने घे ना, नुसतं भांडण नारण तुरण बोलल्या मग त्या नवऱ्याचं अजून टाळकं सरकतं
विश तुम्ही सांगा बरं आता, तुम्हीच सांगा बरं किती प्रेमाने घेऊ बरं. आधी मी त्यांना किती सांगितलं पण काय माझ्या त्यांना माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा पुरले नाही तर ते पण दारूत घातले.
होत असतंय आता. काय काय इथून पुढे ना बंद कर सगळे. तुला मस्त मशनरी आणून देतो पंचरचं, काय तुला ते वेल्डिंग फिल्डिंग काय अजून आणायचं असलं तर आणतो. माझा गाळा खाली एक, तिथं धंदा चालू कर.
चल.
दहा पाच मदत कर जाऊ आले की लगेच मा- माणसावर दादागिरी बानगिरी.
अहो, मदत केल्या बापू त्यांनी, त्या मसनी फिसनी बी नाही का असलं ते दाजी आहे आमचा.
अरे जरा बारा ठेवा ना.
दारूवारी काय घरात सकट नाही ठेवलं बापू, तेव्हा नव्हते पिणं, आता नाही प्यायला लागले ते.
लग्न झालं तर पेत होता का तो? मग आता होतं बारीक तरी काही
अहो घरात काय नाही ठेवलं बापू, सगळं इकून टाकलं.
काहींना काय होतं, आघात झालेला सहन होतो, काहींना होत नाही, समजून घ्यायचं जराशी. आता ते शिकल्या सवरलेलं चांगली नोकरी, अचानक कंपनी बंद पडली, आला इकडं, भेटले चार दोन टोकर गावातलेच भेटले ना का ते तिथून पिऊन आला इथं.
बरं मी काय म्हणतो ऐका, ते सकाळी येऊन ना ते गाळा आम्ही साफ करून घेतो आणि ते व्यवहाराचे काय असेल ते बघून घेऊ, अं, तेवढं चालू करून टाकतो.
हा, मग काय तर
हो मग काय तर.
शंभर टक्के शंभर टक्के.
आणि तुम्हाला माहिती आहे ना हो, दारूमुळे किती जणांचे संसार उद्ध्वस्त होतात.
मग
जर नवरा बायकोने एकमेकांना साथ दिली तर काही करू शकतात. आणि तसं आता भांडवल देत आहे तर आपण नाही का, माझी साथ तर तुम्हाला आहेच, आपण करूयात सगळं व्यवस्थित.
काय करताल ना तुम्ही मग?
चलतंय, आजपासून बंद.
हम्म.
पाचताय का चहा पाणी आम्हाला जावा.
हा पाच तर चहा पाणी.
बस का, चला मग घरात मस्त अद्रक टाकून चहा करते.
चला तुम्ही, तू घरी जाई.
अरे तुझा सक्का मेवणा आहे,
अहो काय आहे,
नाही बापू कसं बोलते
अरे घरी चल म्हणलंय, घरी चल म्हणलंय.
चल रे भावड्या, तुझ्यासाठी
चेष्टा करतोय
लाडू चल, लाडू
स्पेशल चहा करते.
चेष्टा करतोय तुझं नाही.
चल, चल.
संध्याकाळचं दाजी निवेदन.
हाय. हाय. हाय.